आज या ठिकाणी आम्ही सगळ्या शिष्टमंडळांनी वाहतूक उपायुक्तांची भेट घेतली आणि भिवंडीतील ज्या काही ट्रॅफिकच्या समस्या आहेत, ॲक्च्युली त्यांना देखील कल्पना आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भिवंडीत एकदा माणूस गेल्यानंतर तासन तास त्या ट्रॅफिकमध्ये नुसतं आपणच अटकत नाही, शाळकरी मुलं असतील, आमच्या माता भगिनी असतील, सगळ्या, आणि खूप म्हणजे खूपच मानसिक त्रास देखील होतो. आणि म्हणून त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी काही विषयावर चर्चा करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो आणि साहेबांनी देखील पॉझिटिव्हली त्याच्याविषयी निर्णय घेण्याचे आणि लवकरात लवकर ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या लवकरात लवकर करण्याबाबतचं देखील आश्वासन. पण जशी लाईट व्हेकलसाठी एक नवी वेगळी लाईन असावी, ज्या मोठ्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी लाईन असावी, जेणेकरून लाईट व्हेकल तरी सहज निघतील आणि मग त्या लाईट व्हेकलच्या माध्यमातून शाळा बस असते यांना देखील तिथून प्रवेश दिला जाईल. अशा प्रकारची एक योजना तयार करतात आणि मला वाटतं एक 8-10 दिवसानंतर ते आपण तिकडे राबवू.